खात आहेत, डाळी आहेत, कडधान्य आहेत, ह्या सगळ्या पंचवीस टक्के पाहिजेत आणि पन्नास टक्के हिरवे पदार्थ पाहिजे. मग पन्नास टक्के नुसत्या पालेभाज्या तर खाऊ शकत नाही आपण एवढ्या, त्याच्याबरोबर ऍडिशनला सॅलड, म्हणजे रोज एक पालेभाजी पाहिजे, रोज एक सॅलड पाहिजे. काकडी, टोमॅटो, मुळा, गाजर आणि बीट चालत नाही. काकडी, मुळा, टोमॅटो, बाकीचे जे पण सॅलडमध्ये आपण इन्क्लूड करू ते सॅलड, एक पालेभाजी, रोज एक डाळ, एक कडधान्य आणि चपाती. आणि सगळ्यात शेवटी येतो चपाती, भाकरी, ही भात. ह्याच्यामध्ये पण बरेच कन्सेप्ट आहेत की बाबा भात खावा की नाही खावा, भाकरी खावी की नाही खावी. मी सांगेन की भात ज्याला आवडतो त्यांनी खावा, रात्रीचा खाऊ नका. भात हे खूप सिंपल कार्बोहायड्रेट आहे, म्हणजे तुम्ही खाल्लं की लगेच पचतं, लगेच साखर तयार होते. तर रात्री आपण कसं आहे, झोपलं की काही ऍक्टिव्हिटी नाही, म्हणजे त्या ग्लुकोजचं काही युटिलायझेशन नाही, त्याच्यासाठी बेस्ट आहे की दुपारी भात खावा. म्हणजे तुम्ही दुपारी जी पण ऍक्टिव्हिटी कराल ते जे ग्लुकोज तयार झाले ऍटलिस्ट त्याचा कुठंतरी वापर होऊन जाईल. दुपारी आठवड्यातनं दोन दिवस भात खाल्ला तरी सफिशियंट होऊन जाईल. आता हे चपाती आणि भाकरी, कोणी आता दोन चपाती खाते, डॉक्टर आता तुम्ही सांगताय की हे नका हे खावा, मला तर भूक लागते, मग करायचं कसं? तुम्ही जे दोन चपाती खाताय ना, दीड किंवा एकच चपाती खावा, भाजी पालेभाज्या आणि सॅलड जास्त खा. खाण्याची सुरुवातच सॅलड पासून करायची, म्हणजे आपोआप शेवटपर्यंत चपाती आपोआप कमी होऊन जाते. हे झालं तुमचं खाण्यापिण्याच्या पद्धती. पुढचा आहे तो व्यायाम. आता व्यायामाबद्दल बरेच जण आहेत, कोणी म्हणतं फक्त चाललं पाहिजे, कोणी म्हणतं खूप पळलं पाहिजे, कोणी म्हणतं योगा केलं तरी बरोबर होईल. प्रत्येकाचं वेगळं वेगळं आहे. जे अमेरिकन डायबिटिक असोसिएशन आहे त्यांच्या म्हणण्यानुसार आठवड्यातनं दीडशे मिनिट कमीत कमी चाललं पाहिजे, एका आठवड्याचं दीडशे मिनिट, दोन दिवस गॅप नाही पडला पाहिजे, असं हे अमेरिकन गाईडलाईनसाठी. पण त्यांच्याकडे काय आहे की त्यांच्याकडे स्नायूचं प्रमाण जास्त आहे, स्नायूची क्वांटिटी म्हणजे मसल बल्क त्यांच्याकडे जास्त आहे, आपल्याकडे त्या मानाने कमी आहे. आत्ताचं जे गाईडलाईन्स आहे त्यानुसार फक्त चालणे उपयोगाचं नाही, जे यंग लोक आहेत त्यांच्यासाठी मसल तयार होणं गरजेचं आहे. मग काय करायचं आपल्याला, चालायची सिंपल पद्धत काय आहे, पाच दहा पाच, पाच मिनिट स्लो चालायचं वॉर्मअप साठी, दहा मिनिट फास्ट, की जेणेकरून तुमचं पूर्ण शरीरातनं घाम आला पाहिजे, एक एरोबिक एक्सरसाइज झाली पाहिजे. परत पुढचे पाच मिनिटं स्लो, हे दहा मिनिटं फास्ट, परत पंधरा मिनिट वीस मिनिट तुमच्या कॅपॅसिटीनुसार करायचं. हे झाल्यानंतर ना पुढचं आहे तुमचं स्नायू बळकट करणं. वयोमानानुसार प्रत्येकाने तो व्यायाम करू शकता. युट्यूबला स्नायू बळकट करण्याचे भरपूर व्यायाम आहेत. जे सत्तर वर्षाच्या व्यक्तीने काय करावं आणि तीस वर्षाच्या व्यक्तीने स्नायू बळकट करायला काय, ह्याच्यामध्ये भरपूर फरक आहे. सगळ्यात सिंपल आहे आपल्यासाठी, एक दहा जोर काढा, दहा बैठका काढा. शाळेतल्या कवायती आपण शिकलेलो आहे, हात वर पायवर, मला वाटतं की त्याचा उपयोग आत्ताच खरा होणार आहे आपल्याला. ते तुम्ही एक वीस मिनिट जरी केलं तरी ते भरपूर सफिशियंट आहे. म्हणजे फक्त चालणे हा व्यायाम नाही, चालताना पण गप्पा मारत वीस मिनिट निवांत आपलं दिवसभर काय झालंय ह्याचा विचार करत चालण्यात तर काहीच मजा नाही. आज चाललं पाहिजे. पुढच्या पॉईंटवर येतो आपण गोळ्या आणि इन्सुलिन. गोळ्या तर त्यात आता बऱ्याच शंका आहेत लोकांच्या की गोळ्यांनी साईड इफेक्ट काय होतील. म्हणजे आता ट्रीटमेंट पार्ट तर तुमची शुगर काय आहे त्याच्यानुसार बदलेल, पण जे गैरसमज आहेत गोळ्या आणि इन्सुलिन बद्दलचे ते मी थोडेसे सांगेन. तुमच्या इनिशियल म्हणजे सुरुवातीच्या काळात जेव्हा शुगर तुम्हाला डिटेक्ट होते त्यावेळेस बऱ्याच लोकांना, काही जणांची चारशे असते, पाचशे असते साखर, त्यावेळेस मी सांगतो की तुम्हाला दोन गोळ्या लागेल, चार गोळ्या लागतील किंवा इन्सुलिन द्यावं लागेल. बऱ्याच जणांचं असं असतं की मला इन्सुलिन नको, ज्यांची किडनी खराब झाली किंवा जे एकदम उतार वयात आहेत त्यांनाच इन्सुलिनची गरज आहे, मला आता गरज नाही. पूर्णतः चुकीचं आहे. शरीरा देवाने आपल्याला शुगर कमी करायसाठी देवाने काय दिलंय? इन्सुलिन. आपण त्याला रिप्लेसमेंट काय दिलं पाहिजे? इन्सुलिन. प्रत्येकाला शक्य नाही, पण का दिलं पाहिजे इन्सुलिन? तर ज्यावेळेस तुम्ही डिटेक्ट म्हणजे पहिल्या सुरुवातीच्या स्टेजला तुम्ही जेवढी साखर चांगली कंट्रोलमध्ये करा, म्हणजे समजा तुमची पन्नासाव्या वर्षी साखर डिटेक्ट झाली, त्याचा फायदा तुम्हाला तुमच्या उतारवयात होतो. तुम्ही पहिल्या पाच ते दहा वर्षात साखर चांगली कंट्रोल केली तर तुमचं स्वादुपिंड शाबित राहतं आणि त्या राहिलेल्या तुमच्या ज्या पेशी जिवंत राहतात त्याच्यामुळं त्या राहिलेल्या जिवंत पेशींचा फायदा तुम्हाला उतारवयात होतो. म्हणजे पन्नाशीत असेल तुम्ही वीस वर्षानंतर तुम्ही जर कधीच कंट्रोल नाही ठेवली तर इन्सुलिन घ्यावंच लागणार. त्याच्यापेक्षा तुम्ही सुरुवात करा, जरा कमी आली की तुम्ही गोळ्यांवर शिफ्ट होऊ शकता. गोळ्यांचा पहिला प्रश्न आहे की गोळ्यांमुळे किडन्या खराब होतात का? शुगरच्या कोणत्याही गोळीमुळे कुठलीही किडनी खराब होत नाही, लिव्हर खराब होत नाही, मेंदू खराब होत नाही, रक्तवाहिनी खराब होत नाही, कुठल्याही गोळीमुळे नाही. शुगरमुळे बरंच काय काय होऊ शकतं. शुगरमुळे काय होऊ शकतं? सिंपल सांगायचं तर डोक्याच्या केसांपासून पायाच्या नखापर्यंत सगळं खराब होऊ शकतं. सगळ्यात महत्वाचं काय आहे त्यातलं? रक्ताची गाठ होणं, मेंदूमध्ये रक्ताची गाठ होणं, हृदयामध्ये रक्ताची गाठ होणं, मग हार्ट अटॅक, पॅरालिसिस या गोष्टी होतात. तिसरं येतं पायांच्या नसा खराब होणं, न्यूरोपॅथी ज्याला म्हणतो, मग पायाला मुंग्याने, आग लागल्यासारखं होणे. त्या पुढची स्टेज म्हटलं तर पायाला बहिरपणा एवढा येतो की तुम्हाला पायाला एवढ्या मोठ्या मोठ्या जरी जखमा झाल्या तरी त्या लक्षात पण येत नाहीत आणि त्या लक्षात न आल्यामुळे भरून पण येत. पुढचं असतं की डोळ्यांची नसा पाठीमागच्या रेटिनोपॅथी म्हणतो, डोळ्यांच्या नसा खराब होऊन जातात किंवा किडनी कायमची खराब होऊ शकते. या सगळ्या गोष्टी तुम्ही जर साखर कंट्रोलमध्ये नाही ठेवली तर होणार आहे, जर ठेवली तर नाईन्टी नाईन पर्सेंट हे होत नाही. किंवा काही जणांना ऑलरेडी झालं असेल तर यातल्या काही गोष्टी साखर चांगली कंट्रोल केल्यानंतर त्या व्यवस्थित होऊ शकतात. आता इन्सुलिन बद्दलचा गैरसमज दूर झाला आणि गोळ्यांबद्दलचा झाला. आता आपण बोलणार होतो प्री डायबिटीस बद्दल. की प्री डायबिटीसच्या स्टेजमध्ये पाच पॉईंट चार ते सहा पॉईंट चार मध्ये मी जर तुम्हाला पथ्य आणि व्यायाम सांगितलं, तुम्ही याने जरी सुरुवात केली तरी तुम्हाला गोळ्यांची गरज नाही पडणार. बऱ्याच वेळा असं होतं की मेटफॉर्मिन नावाची एक दोनशे पन्नास पॉवरची गोळी येते, ती गोळी जरी घेतली आणि त्याच्याबरोबर व्यायाम चालू ठेवला तर पुढच्या तुमच्या राहणाऱ्या आयुष्याचा चाळीस पन्नास वर्षाचा त्रास तेवढ्या एका गोळी आणि तेवढ्या तुमच्या एका लाईफस्टाईल मॉडिफिकेशननी चेंज होऊ शकतो.
हे झालं इथपर्यंत. पुढच्या गोष्टी आयुर्वेदिक औषधांचं काय करायचं, घरी जे मिळत आहेत बाबा का कारला आहे, परत काय गुळवेल आहे, दालचिनी आहे, याचं काय करायचं? मला स्पष्ट विचाराल तर किती जणांनी आतापर्यंत आयुर्वेदिक डॉक्टरांकडून जाऊन ह्या गोळी ह्या घेतलेल्या आहेत? म्हणजे काही जण कारल्याचा ज्यूस पितात, किती जणांनी आयुर्वेदिक डॉक्टरांना विचारून कारल्याचा ज्यूस घेतला? कुणी आहे का? म्हणजे माझ्या माहितीतला आतापर्यंत असा एकही पेशंट नाही सापडला की आयुर्वेदिक डॉक्टरांनी सांगितले म्हणून औषध घेतले. तर मी कुठेतरी युट्यूबला बघितलेलं, तर एका दुकानामध्ये त्यांनी सांगितलेलं की हा काढा तुम्ही रोज घ्या, तुमचं शुगर निघून जाईल, म्हणून घेणारे बऱ्यापैकी नव्वद टक्के लोक आहेत. तुम्हाला घ्यायचेत नाही आयुर्वेदिक आयुर्वेदिक तज्ञांना भेटा, त्यांना विचारा की हे औषधं चालतात का, हे औषधं चालत असतील तरच घ्या. बऱ्यापैकी झाडपाल्यामध्ये ज्या ॲलोपॅथीच्या गोळ्या असतात त्याचीच पावडर वापरून तुम्हाला टॅबलेट फॉर्म मध्ये दिलं जातं, ते तर मी पण देतो, बरोबर आहे. तुम्हाला आयुर्वेदिक औषधं घ्यायचीत ना तर तुम्ही तज्ञांकडून घ्यावी, हे माझं स्पष्ट मत आहे. तुम्ही कुठेतरी युट्यूबवर याच्यावर घेऊन करण्यात अर्थ नाही. पुढचे अजून एक युट्यूब बद्दलच आहे डाएट. दीक्षित डाएट मध्ये बरंच फेमस झालेला होता. लॉंग स्टँडिंग जेवायचं नाही, अठरा तास जेवायचं नाही, अशा बऱ्याच त्याच्यामध्ये कन्सेप्ट होतं. किटो डाएट होता. माझं सिंपल प्रश्न आहे, दीक्षित डाएट तुम्ही चाळीसाव्या वर्षी चालू केला तर सत्तराव्या वर्षापर्यंत करणार आहे, तुम्हाला पॉसिबल आहे नाही? कुणालाच नाही. तुम्ही जास्तीत जास्त दोन वर्ष तीन वर्ष, म्हणजे त्या डाएट बद्दल आपल्याला शंका नाही, तो इफेक्टिव्ह असेल, पण तो रिलायबल आहे का? तुम्ही तेवढ्या वर्ष ते करू शकताय का? तुम्ही वयाच्या चाळीसाव्या वर्षी केलेला बदल साठव्या वर्षापर्यंत नाहीच आहे, ते पॉसिबल नाही. मग डाएट असाच चूज करायचा की जो तुम्ही रोज करू शकता आणि शेवटपर्यंत करू शकता. याच्यामध्ये गॅप पडला की त्याचा काही उपयोग होत नाही. मग ते असं होतं की शंभरचं वजन साठ वर आलं, मग आता बरं वाटतंय, आता काय डाएटची गरज नाही, परत त्या ऐंशी वर गेलं, नवीन काहीतरी डाएट आला तो परत फॉलो केला. हे आयुष्याशी खेळणं होतं. त्यामुळे ह्या गोष्टीमध्ये अजिबात पडायचं नाही. माझ्याकडं आता शॉर्टमध्ये तुम्हाला ह्या सर्व गोष्टी मी कंपाईल करून सांगण्याचा प्रयत्न केला. त्यातूनही तुमच्या काही शंका असतील तर विचारा.